Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे.
आयला तुम्ही मोठे, तुमचा अनुभव मोठा, तुमचं सगळंच मोठं. आयला एवढी मोठी मोठी असून तुमच्या लक्षात राहायला पाहिजे. अहो बर, आमच्या पोराडोरांचं काय हो?
आज जातो मी. अरे उशीर झालाय, माझी म्हातारी वाट बघित असेल.
आयला बिन लागणार मरतोय का काय कुणास ठाऊक. आयला या आबाचं भूत काय मला सोडित नाही. आयला इथून पळावं असं वाटतंय. हा डिंचांग डिंचांग.
बाई नमस्कार. किती दिवस झाले यायचे यायचे म्हणते, पण जमतच नाही बघा.
कशाला? अहो पण कशाला?
तेच की हो, दुसरं कशाला म्हणते हो, तुमचं बघायला की हो.
काय?
नाच गाणं.
असं होय? मग सर्जेरावांना घेऊन यायचं नाही का?
कसं आणणार? आम्ही म्हटलं जावं आणि एकटंच बघून यावं.
काय?
तुमचं नाच गाणं व. असं काय सारखं करताय? काय काय? मी काय तुम्हाला बोललो का हो? वंगाळ उगीच आपलं सारखं काय काय.
हे पहा, तुम्ही सर्जेरावांना घेऊन आला नाही तर मी नाचणार नाही. त्यांच्याशिवाय मी नाचणं म्हणजे माझ्या घुंगरांनाही ते आवडणार नाही. माझं खूप प्रेम आहे हो त्यांच्यावर.
अहो सर्जेराव म्हणतात खरा कुणी सापडल्याशिवाय नाच बघणार नाही बघा तुमचं नाच गाणं. आता बाकी काही विचारू नका बघा.
अहो अहो पण त्यांच्याशिवाय मी नाचणं म्हणजे सांगितलं ना की माझ्या घुंगरांना सुद्धा ते आवडणार नाही हो. ते रुसतील ना माझ्यावरती.
अहो त्यांचे आहे की हो तुमच्यावर प्रेम प्रेम, पण त्याच दुसरीकडे बसलंय बघा मन. तेवढा खुनी सापडला म्हणजे.
सापडला सापडला.
कोण कुणी?
नाही, गुंडाप्पा सापडला. गुंडाप्पा.
कशाला मला काय काय करता जी?
तूच नाही तर.
लुंगी सोडून बोला जी. बाकी कशाला बी हात लावा, या माझ्या लुंगीला नाही.
जावा सर्जराव सांगा, हवलदार ढेरपोटे एक.
हे दिसतंय की हो, मला इथून घालून काय करायचंय तुम्हाला? एकटी बाई दिसली की मसी मजा येते बघा.
साऱ्या बेड्या घालीन. काय समजतोस? हवलदार ढेरपोटे म्हणता तुम्हाला.
मला गुंडाप्पा म्हणतात, गुंडाप्पा. मी तुमच्या बघा सगळे मनातलं कसं ओळखतो बघा.
काय?
तुम्हाला नाही, तुमच्या बायकोला जाऊन सांगतो, बायकोला.
गुंडाप्पा, अरे तसे करू नकोस.
मग मी सांगते तसे ऐकायचे बघा. आपण दोघे बसून रंभाबाई कशी लावणी ऐकायची.
काय करणार, आडला हरिणा तरी गाढवाचा पाय.
मला गाढव म्हणते काय? सांगू का तुमच्या त्या बहिणीला?
नको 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 नको, ऐकूया ऐकूया, दोघं बी ऐकूया.
बाई, आता करा की वर तुमचा पदर आणि होऊन जाऊ दे की टंगा टंग टंगा ढंग टंगा टंग.
म्हणते, पण हे पहा, तुम्ही खऱ्या खुनाला शोधलं पाहिजे. जोपर्यंत खरा खुनी सापडत नाही तोपर्यंत नाचायचंच नाही असं ठरवलं होतं. पण साहेब, तुम्ही आता आलाच आहात तर तुमच्यासाठी लावणी म्हणते ना मी. आत्ता सुरुवात करते.
नाके डोळे छान, रंग गोरा गोरा पान. नाके डोळे छान, रंग गोरा गोरा पान. त्यात आला तारणपण निर्मायला. कुणीतरी ना हो मला फिरवायला, कुणीतरी ना हो मला फिरवायला, कुणीतरी ना हो मला फिरवायला. नाके डोळे छान, रंग गोरा गोरा पान. नाके डोळे छान, रंग गोरा गोरा पान. त्यात आला तारणपण निर्मायला. कुणीतरी ना हो मला फिरवायला, कुणीतरी ना हो मला फिरवायला, कुणीतरी ना हो मला फिरवायला. मर्जी तुम्हावर बहाल केली, मर्जी तुम्हावर बहाल केली. नटून मी आले, बघू नका बर खाली. नटून मी आले, बघू नका बर खाली. गोगोचा झाडा पहिला गिरवा गेला. कुणीतरी ना हो मला फिरवा गेला, कुणीतरी ना हो मला फिरवा गेला, कुणीतरी ना हो मला फिरवा गेला. तुमच्या संग हो मी दंग, तुमच्या संग हो मी दंग. मी राधा तुम्ही माझे श्रीरंग, मी राधा तुम्ही माझे श्रीरंग. गोड गोड पावा मला वाजवून दावा, गोड गोड पावा मला वाजवून दावा. मनातली इच्छा माझी पूर्ण का, कुणीतरी ना हो मला फिरवा गेला, कुणीतरी ना हो मला फिरवा गेला, कुणीतरी ना हो मला फिरवा गेला. नाकी डोळे छान, रंग गोरा गोरा पान. नाकी डोळे छान, रंग गोरा गोरा पान. त्यात आला तारणपण
बाई बाई, खरे सांगतो, हा आमचा तपास जोरात चालू आहे. तुमची गरज लागली तर आम्हाला सहकार्य करा, एवढं सांगण्यासाठी चालू होतं बघा. आमचं मनोरंजन केलं त्याबद्दल धन्यवाद. हा आम्हाला पोलीस खात्यातल्या माणसांना.
जर हा जर व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जर ह्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्याने ह्या चॅनल नक्की नक्कीच सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.